नमस्कार मित्रांनो, मी इचुकाटा संघटना अध्यक्ष नेत्रहीन डोयमारे. आपण चाललो आपल्या गावाला, म्हणजे ड्युटीले. इकडे यासाठी आलो, इकडे आपली डार्लिंग उभी आहे, दाखवत चला. हे पहा, दिसली का? थंडी, वारा, पाऊस, धारा सगळ्यात उभी राहते मस्तपैकी, बढियापैकी चोको.
Good.
तुम्ही म्हणाल हा पोट्टा होय कोण? लोक ओळखतात मला अर्धे लोक, पण मी तरी तुम्हाला सांगून देतो, मी व्लॉगिंग क्षेत्रात नवीन आहे, तरी थोडं सांभाळून घ्या तुमच्या लहान भावाला. बाकी तर काही अपेक्षा नाही आहे, फक्त सांभाळून घ्या, कारण नवीन नवीन व्हिडिओ बनवून चालू केलं त्याच्या काही ना काही चुका तर होणारच आहे माझ्याकडून. गाडीवर चालू होते, तुम्हाला पूर्ण गोष्ट सांगतो मग मी बाकीची. चाबी बी पडली. फुल स्टार्ट करून ठेवून देऊ आपण गाडी. हर महादेव, चूक भूल माफ कर रे देवा. चलो, हो गया टाइम. अरे बंद पडली. तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला माझं नाव सांगितलेलं आहे, नेत्रहीन डोईफोडे, इचुकाटा संघटना अध्यक्ष, राहणार इंग्लंड, तालुका जर्मनी, पोस्ट इटली आणि देश पाकिस्तान. तर विषय असा आहे का आपण व्लॉगिंग क्षेत्रामध्ये नवीन व्यक्ती आहे, आपल्याला काही नाही, बाकी फक्त असं आहे की म्हणजे ज्या आम्ही एरियामध्ये राहतो त्याला विदर्भातलं म्हटलं जातं. तर विदर्भात आपल्या इकडच्या लोकांची म्हणजे पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे की साला आपली भाषा म्हणजे त्याला थर्ड क्लास भाषा वाटते. तुले मले घाल कुत्र्याले हे त्याला असं वाटते की लय म्हणजे थर्ड क्लास भाषा आहे म्हणून. तर त्याच्यासाठीच आपल्याला त्या भाषेमध्ये व्हिडिओ बनवून आपल्या भाषेला पुढे नेण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
तुमचा जर सपोर्ट आला तर बघू पुढे, नाहीतर आपण व्हिडिओ तर बनवणारच, तसं काही टेन्शन नाही. आणि तुम्हाला मी माझ्या जवळपासच्या गावातलं सगळं सगळं दाखवणार, सगळं सांगणार. आणि डेली व्लॉगिंगला येणार असं नाही आहे की म्हणजे तुमच्या रिस्पॉन्सवर डिपेंड आहे की मी डेली व्लॉगिंग करू की नाही करू म्हणून. आणि हां, पहिली गोष्ट तर मी त्याच्यामध्ये तोंड दाखवणार नाही आहे, काही दिवस तरी तोंड दाखवणार नाही आहे मी. तोंड न दाखवायचं कारण हे की काही लोक आमचे म्हणजे जेवढे शुभचिंतक आहेत तेवढे शुभ झाले म्हणून चिंतेत बी आहे, त्याच्यानं आम्ही काही थोडंसं सावध राहावं लागते, बाकी काही नाही. तर आता सध्या चाललो मी ड्युटीले. ड्युटी म्हणजे काही नाही, गोडाऊनवर आहे आपला, बठाण राहतात कापसाच्या, दाखवतो तुम्हाला. चला, मी आज दिवसभर व्लॉग तोच राहणार आहे, त्याच्यावर डिपेंड राहणार मी दिवसभरात काय काय करतो काय नाही करत. तर तुम्हाला जर आवडला तर सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करून सांगा की माझी काय म्हणजे का कुठे काय चुकत आहे मी, म्हणजे त्याच्यावर मी पुन्हा काही ना काही सुधारणा करू शकतो. बंडी बैलबंडी चला काका येतो. चला, ह्या कॅमेरा गिमरा आमच्या इकडचे लोक पाहतात ना, असं वाटते त्याला का चला हा कोण होय आणि का होय, म्हणजे एवढा रिकाम तोटा का भाऊ का मतलब हे लोक कसं पाहतात हे आमच्याच गावाला चालले ते मजूर वर्ग होय, बांधतात असे पाहतात ते का साला होय काय आणि काय नाही. आता ती एक अजून चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी, इकडं पेट्रोल पंप बनले मंगरूळमध्ये दोन दोन. आता जे ब्लॅकमध्ये विकत होते आमच्या इकडं 130 रुपये लिटर, 140 रुपये लिटर, एकशे कधी कधी 60 रुपये, 160 रुपयाने विकले. <coughs> तुमची हवा मारून घेऊ, पेट्रोल टाकायची गरज आहे नाही यार, पेट्रोल आहे गाडीत, नायट्रोजन बी आहे, सगळ्याच हवा इथं. इथं आहे रिॲक्टर आला, रिॲक्टर. माझ्या गाडीत जास्त हवा पाहिजे, 35 नाही 45 पाहिजे मला. अरे आतला पंचर दिसून नाही राहिला मला, कुठं आहे तर पंचर व्हायचं म्हटलं वाटतं तर पंचरच दिसत नाही. थोडा टिरेक्स कंपनी कुठची आहे रे बा? आमच्या गावातलाच आहे हा JCB. त्याला कंपनी कुठची आहे? कलर एक नंबर चोकू दिसू राहिला, एक नंबर चोकू दिसू राहिला. 41, 43. चलो गुंडाय गांडाय करा आणि देऊन द्या.
रस्ते ते एवढे सुंदर आहे आमच्या इच्छे का तुम्हाला काय सांगू रे बा. एखादी प्रेग्नंट बाई जर नेली नाही रस्त्यानं तर मजाक नाही, रस्त्यात ती प्रेग्नंट हे होऊन जायची, डिलिव्हरी होऊन जायची होय. असं नाही म्हणत खराब पूर्ण आहे म्हणून. हा एवढा पट्टा मंगरूळच्या टर्निंग पासून तर नायगावच्या टर्निंग पर्यंत. बाकी हा रस्ता चोप आहे बिलकुल, टाईट बिल मध्ये धकावर शामराव काम आहे, हात पाहा लागत नाही मागं पुढं. जेव्हा कोण ॲक्सिलेटर पाय दिला रे दिला तर रे बाल्या, असंच काम आहे मग. हे मंगरूळ आहे. आम्हाला कोणतंही काम असलं, खाणं पिणं हे ते कोणत्या बी गोष्टी, प्रथम प्राधान्य आम्ही मंगरूळला देतो, कारण बँक पोस्ट सगळं आमच्या इथंच पडते. अच्छा, मंगरूळ दस्तगीर आहे. मंगरूळ दस्तगीर बी चांगला आता मोठं झालं, सगळे दुकान वगैरे चांगले, मस्त मोठे मोठे दुकान करून ठेवले. Bus stand. अरे माझ्या अपेटी मित्र आले, वा वा वा.
माय
दिसे भाऊ सध्या.
ब्लॉगिंग चालू केलं ना भावानं
काय तू ब्लॉगिंग चालू केलं का?
उपळाची
आम्हाला दिसत तर नाही मग व्हिडिओ.
आज पहिला आहे का?
मसार भावा फर्स्ट व्हिडिओ आहे.
हो का?
हवा मारतो ती, मारली मी ना हवा,
आम्हाला भी घेना. ये मेरे दोस्त लोग आ गए, मेरी गाड़ी लेके जाने वाले.
त्याच्यावर ब्लॉगिंग करता का?
त्याला पहिलेच सांगितलं मी ना काय काय झालं काय काय नाही. तर फक्त तुम्ही दाखवायला राहिलो होतं आता तुम्हाला फक्त
हो का? हो, म्हणजे आम्ही
सगळे देणार तुम्ही आता.
पाहिजे मला ब्लर करतो.
तुले कोण ब्लर करू?
माय फॅन फॉलोइंग जास्त आहे ना.
अरे बाप रे बाप. बाबू हळूहळू जातो हा. अरे बाल्या बस,
ब्लॉगिंग ब्लॉग
पेट्रोल आहे तिच्यात, जाते ती गाडी तांदूरच्या पुढे जाते
ब्लॉग करतो आता.
चांदूर नाही चाललो, इकडून चाललो. आता चांदूरून पडलं तर उलट पडलं.
गाडी. ऑनवरच आहे अजून गाडी, कमीत कमी ती 100 किलोमीटर चालते अजून.
नाही ऑनवर झाली पण आता आता ऑफ केली.
काही घेणं नाही मग तिथं घरी तिथं उभी करून ठेवून देणार मला. मला सांग ना केव्हा येता नाही येत तर म्हणजे मग मी जायची हे करतो मग.
हा
लग्न कोणाचं आहे रे?
चार चार
त्याच्या मित्राच्या बहिणी.
याच्या मित्राच्या बहिणीचा. हा तुझ्या मित्र.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, मित्राच्या बहिणी. ठीक आहे, ठीक आहे, जा लोकांना मग हेल्मेट गिल्मेट देऊ.
नाही मग तू ब्लॉक.
तू ब्लॉग कसं करतो? तोंडात घालता का ते?
चाल ये मग, जा लोकांना तो गेले माझे मित्र अपिटी. चला आता आपण ड्युटीवर निघू. यशची बाबू आली आता, हे कशी वाटते चालू आली रे बापा. सप्पर फप्पर पाच फूट तड करून ठेवला बा भावांचं. नवीन गाडी आली चालू आली का कसतीच लागते, भेवत लागते राव. हो बुलेट चलो मितवा.
मित्रांनो, तुम्हाला जर कोणतं माहीत असेल तर एक मस्तपैकी मला माईक सांगा बरं, कमी पैशात बम आवाज, बढियापैकी चोकोमध्ये. कारण मला माईक घेणं आवश्यक आहे. एडिटिंगमध्ये करतोच मी एवढं, पण जो बाहेरचा आवाज राहतात ना तो पूर्ण कट होऊन जाते. भले फक्त हवा कट झाली पाहिजे एवढंच आहे. आता एडिटिंगमध्ये जेवढं होईल मी तेवढा करायचा प्रयत्न करतो. काका साईडनं उभे व्हावं थोडेसे, ट्रॅफिक नियमचं पालन करा, ट्रॅफिक पोलीस तुम्हाला पकडणार नाही. हे आमचं गोडाऊन, इथे मी माझी काशी घालतो. 1 2 3 4 5 6, मेला रे माणूस बाल्या. फुल बॉडीच आहे इथं 200 वाले का तर. हे गोडाऊन, याचं नाव आहे सीमाडी गुप्ता. हे गोडाऊन आहे, हे आता खाली झालं आहे, नाही तर पूर्ण हे जेवढं आहे, हे जेवढं आहे हे पूर्ण भरून राहते ते. मी दुसरे गोडाऊन दाखवेन तुम्हाला, हे पूर्ण भरून राहते ते, असे गठान राहते ते. हा 100चा लॉट आहे, हा 100चा लॉट आहे, हा 100 100 100 सगळे 100. हे 50चे आहे, हे अलग अलग आहे. हा 50 50चे दोन म्हणजे 100 आहे पूर्ण हे. आता हे बा, हे याच्यावर घेते, इले चाका आहे, ट्रॉलीले आहे, त्या ट्रॉलीनं उचलून पितोरी धकलत नाही ते, मग पितोरी धकलत नेऊन मग त्याच्यावर टाकून देते, तोच धंदा चालते. कशी लावते पाहिजे पटकन. पलटली पलटली पलटली. हे फोन का पीटी आला मला, याला काल गाडी दिली होती ना. अबे भूतनीच्या एक लाईट पिवळा चालू, एक पांढरा चालू. कधी आले लाईट बंद करता? नमाल नाही आणलास?
हो, ऑर्डर गेला.
देऊ ना. तर मित्रांनो, तुम्ही आता सांगा मला की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. याच्यात काही जर काही चूक झाली असेल तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला माफी मागतो, आणि त्याच्यामध्ये मी काय बदलाव करू शकतो हे तुम्ही सांगा, आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे तसा मी त्याच्यामध्ये बदलाव करण्याचा प्रयत्न करणार. तशी आपली गाडी आलेली आहे, मित्र आला होता, त्यांनी गाडी आपल्याला देऊन दिली आहे. आता आपण ड्युटी वगैरेवर आहे, ड्युटी वगैरे करू आणि दुपारच्या टायमाला आपण घरी चाललो तो. आज सुट्टी आहे, शनिवार असल्यामुळे त्याच्यामुळे गोडाऊन बंद आहे पूर्ण. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करायला तर नक्की विसरू नका, कारण मला तुमचा प्रश्न आणि प्रश्नाचे उत्तरं द्यायचे आहे आणि सगळ्या गोष्टी तुमच्याकडून माहिती करून घ्यायच्या आहे की काही चूक झाली असेल तर मला तुम्ही नक्की कळवा. आणि सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.